हा हॅलो, कुठे? किती टाइम यायला मग? हा ये लवकर, बसलो इथं. काय तू राहू दे राहू दे बस. हे पाय, आज दोन दिवस राहिलेले आहेत, त्याच्याने काम नसेल होत तर दुसरा लावून गेलं की जाऊ.
हो. नाही नाही नाही, मी उभा राहून काम करून घेतो त्यांच्याकडून.
नाही, ते लगेच काम झालं पाहिजे, दोन दिवस राहिले आहेत.
हा, एक होऊन जाईल.
होऊन जाईल ना?
उभा राहून करून घेतो मी.
हा, उभा राहून करून घे.
हो.
बरं चालायचं का आता मग?
हा, चल.
अय, त्या टँकरचं सांगितलं का?
दादा, आपल्या गावची जनता येणार आहे सगळी लोक. ज्या टँकरने कस काय जमन, जार सांगावं लागतील.
अरे तुला तेवढं सांगितलं तेवढं कर, तुझ्यापेक्षा चार वेळा जास्त घालेत आम्ही. चल ते टँकर सांगून दे.
दादा आले. दादा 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 दादा.
धरे पोरांनो, चॉकलेट घ्या.
हा.
धर रे, फोटो काढ सांग. डेट काढ रे फोटो, चांगला आला पाहिजे. अरे आपल्या गावची शान आहे, पुढे जाऊन हेच पाहणार सगळं.
आईला आधी तुझ्या हातातून सुटतं का बघ, मग त्या पोरांच्या हातात दे. सकाळ धरून तो मागं फिरतो, फक्त पाच रुपयाचा चहा पाजला, पोरांना पन्नास पन्नास रुपये काढून देतो वय. तो हा गेमच वाजवायला लागेल. हे आता तू लहान लहान पोरं बोकंडी असा खोटा गोतीतो ना, मग बघ मग तू. हा.
आईला आज तर दादा पुढे आले ते.
अरे इलेक्शन म्हणून ते आलं ते एकटं.
अरे रोज रोज इलेक्शन पाहिजे, रोज रोज पन्नास रुपये खायला आपल्याला.
हा, आता म्हाताऱ्याने ठेवलेलं आहे काय इलेक्शन, पाच वर्षातून एकदा येत.
हा?
आणि ते येते तर एकदाच येतात, का रोज रोज थोडी येतात.
अरे तुला काय करायचं? रोज रोज पन्नास रुपये भेटते खायला, तुला काय करायचं? बस काय असं बोलत तो आज वड्या सरपंच आहे.
असं कसं जाईल? हिस्सा घेतल्याशिवाय पाचशे जणांना सांगा मी तिकडं पन्नास रुपये भेटले आम्हाला.
भावकार राम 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 राम.
हो, असू दे असू दे असू दे असू दे असू दे असू दे असू दे.
अरे नाही, असू द्या.
हा का
उद्या कार्यक्रम आहे आपला, जाहीर प्रवेश आहे, सगळी सोय केली, या मग उद्या हो.
बर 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 बर, काय हरकत नाही.
हा येतो.
अरे आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद.
आशीर्वाद राहू द्या तुमचा.
या, हा या या या.
येऊ का मग?
आता दादांनी खर्च केला तर बरं, नाही तर मी दादालाच खर्चतो, दादालाच खर्चतो मी आता.
चला आता पाया पडून घेऊ, चांगलं काम करायचं आपल्याला.
हा चला.
तेव्हा पडू नये यंदा आमच्या अंग बोलाल.
यंदा तो अंगावर गुलाल नाही, रॉकेलच ओतितो आणि देतो पेटून तुला. मला ताण येतो काय?
भाऊ भाऊ ताते तर इथंच भेटले आपल्याला.
अरे वा, लय चांगलं काम झालं मग, चल पटकन.
धर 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 धर. अरे हाण ना गोळ्या, घाल ना त्याला.
गोळ्या गोळ्या संपल्या.
गोळ्या काय संपल्या? गेम मधल्या गोळ्या संपल्यात नाही.
अरे काय संपले ओढ त्या मेडिकल मधून गोळ्या आण. माणसं जर रामाच्या बाहेर पडले तर तू हा लगेच घाल याच्या घाल त्याच्या ह्याच्यात.
तुझी घागर नळाला पाणी सुटाया लागलं टिप टिप टिप, देवा ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. हा. अय पोरा, अरे उठवून तात्याला.
तात्या, ओ तात्या.
तात्या हो, ओ तात्या.
हा, लय दिवसांनी आले, बसा काय.
नाही तुम्ही बसा ना.
बसा बसा. अरे बंद कर, दादा आले.
अय पोरा.
कोण दादा?
कोण दादा? नवीन नवीन आहे काय?
गावचं भूषण आहे आपल्या. का दादा, लय दिवसांनी गाठ भेट.
तात्या इकडे या. राम राम तात्या.
राम राम. बोला ना दादा.
यंदाच्या इलेक्शनला मी उभा राहणार आहे.
हा, चांगली गोष्ट आहे ना.
येत्या एकतीस डिसेंबरला मी जाहीर प्रवेश करणार आहे.
हा,
सगळी सोय केली, या मग. कसं आहे, मोठ्यांचा सपोर्ट पाहिजे आपल्याला जरा.
बरोबर आहे दादा, चांगली गोष्ट आहे. पण अं, मला काय म्हणायचं आहे दादा, नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर नवीन पक्षात प्रवेश करण्याऐवजी आपल्या वार्डात प्रवेश करावा. काय आहे ना, पक्ष नाही निवडून देत, जनता निवडून देते.
यायला.
कसं आहे ना, एखाद्या मोटरसायकलवर चालल्यावर आहे ना, रस्त्याने चालल्यावर असं वाटतं एखाद्या घोड्यावर बसून युद्धाला चाललोय. नाही तर गावचं इलेक्शन आहे, जराशी खड्ड्यात लक्ष द्या, नाही तर गावचे लोक तुम्हाला खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही. आणि दादा, अहो आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला आहे, एकतीस डिसेंबरला नाहीये, लक्षात असू द्या आणि कार्यकर्त्यांना पण सांगा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा,
शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
धन्यवाद.